नमस्कार, nivedita saraf recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आत्ता आपली भेट होते, मी अमेरिकेमध्ये आहे आणि शैलेश शेट्टे ज्यांनी आमचे वाडा चिरेबंदीचे प्रयोग एवढं मोठं शिवधनुष्य उचलून इतक्या उत्तम रीतीने केले, अख्खा सेट ड्राईव्ह करून ते सगळीकडे येत होते, त्यांच्या घरात मी आहे आणि आमच्या सगळ्या टीमसाठी मी आज बनवणार आहे व्हेज कुर्मा. तो कसा बनायचा तुम्हाला मी दाखवणार आहे, पण त्या तत्पूर्वी एका व्यक्तीशी मला तुमची ओळख करून द्यायची. Please come Supriya. ह्या सुप्रिया शेट्टे शैलेश शेट्टेंच्या पत्नी आणि त्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे सगळ्यात उभ्या राहणाऱ्या, आम्हाला इतकं सुंदर खाऊ पिऊ करून त्यांनी घातलंय, त्या इतक्या सुगरण आहेत मुख्य म्हणजे.
Thank you, thank you. हो बापरे! तुमच्या पुढे विषाद नाही.
नाही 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 काय अप्रतिम चिकन करी बनवली होती आणि ती चवळीची आमटी वगैरे. इथे येऊन जे काय आम्हाला असं घरचं जेवण खायला मिळालं ते फक्त त्यांच्यामुळे. आणि आज त्यांच्या किचनचा मी ताबा घेतलाय, कारण आमच्या सगळ्या लोकांना आज मस्त जरा माझ्या हातचं जेवण जेवायचं आहे, तर आपण व्हेज kurma करतोय.
All yours. <laughs> Please don't mind the mess.
<laughs> नाही नाही, घर तसंच असतं ना. तर मी आता इथे काय केलं, इथे आपल्याला ना कापलेल्या भाज्या ऑलरेडी मिळतात, त्याच्यामुळे आपण तशा भाज्या घेतल्यात. त्यात मी बटाटा घातलाय. तर आपण घेतलाय फ्लॉवर, वाटाणा, गाजर, त्याच्यात मक्याचे दाणे आहेत आणि आपल्या वाटाणे सुद्धा आहेत, थोडी फरसबी सुद्धा आहे. तसं ह्या सगळ्या मिक्स vegetables आहेत. आता त्याचा कसा आपण व्हेज कुर्मा करायचं बघूया. हे साहित्य आहे माझं. त्याचबरोबर आपण घेतलेत साधारणतः मूठभर काजू, पंचवीस तीस काजू असतील आणि दोन टेबलस्पून खसखस. त्याचबरोबर आपण घेणार आहोत ह्या सगळ्या मिश्रणासाठी. आता घरी कसं आपण सगळं वेगवेगळं करतो, इकडे मी सगळं एक फटाफटचा कुर्मा तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे आपण कांदा, लसूण आणि टोमॅटो हे एकत्र सॉते करून त्याची प्युरी करणार आहोत. कशी ते आपण बघूया. करूया सुरू. आता त्या ग्रेव्हीसाठी आपण हे साहित्य केलंय, त्याच्यामध्ये आपल्याकडे आहेत सा आठ एक पाकळ्या लसूण, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, दोन मोठे कांदे, दोन मोठे टोमॅटो आणि आपण हे घेतले कोथिंबिरीचे दांडे. आता हे कोथिंबिरीचे दांडे आपण नंतर वाटण करताना डायरेक्ट त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकणार आहोत. हे सगळं आपण थोडंसं तुपात सॉते करून घेणार आहोत. खरं युजली टोमॅटोची प्युरी वेगळी करतो, कांद्याची प्युरी वेगळी करतो, आलं लसणाची पेस्ट वेगळी करतो, पण आपल्याला आज करायचं झटपट कुर्मा. त्याच्यासाठी या सगळ्याची मी कशी एकत्रित ग्रेव्ही करायची ते तुम्हाला दाखवते. एक चमचा तूप घातलंय आपण, त्यात पहिल्यांदा घालूया लसूण. थोडासा त्याचा अरोमा सुटेपर्यंतच परतायचं आपल्याला ते.
छान त्याचा थोडासा वास लसणाचा सुटला की बस झाला. तेवढाच परतायचा आपल्याला, तो काळा बेळा नाही करायचा आहे काही. आता हे असं जाडे भरडेच कापलेले कांदे आहेत, कारण आपल्याला त्याची प्युरी करायची आहे. थोडासा रंग बदलेपर्यंत ते आता ह्याच्यामध्ये मी गॅस कमी करून ह्याच्यात आता आपण टाकले दोन टोमॅटो ह्याच्यामध्ये, म्हणजे आपण घेतलेत ना आठ दहा पाकळ्या लसूण, दोन मोठे कांदे, दोन मोठे टोमॅटो आणि दोन हिरव्या मिरच्या. आता ह्याचा छान एक मस्त त्याचा रंग बदललाय. आता ह्याच्यात पाणी घालून हे मिश्रण आपण उकळून घेणार आहोत. आता आपण ह्याच्यात घालूया पाणी. बस. आता हे जरा चांगले शिजू देऊया आपण. आता हे कोथिंबीरीचे देठ आणि आलं आहे ना, जे आपण तुपात नाही परतलंय, पण ते आपण हे पाण्यात त्या सगळ्याबरोबर होऊ देऊया. ते जर ॲक्च्युली बरेच लोक नंतर घालतात, पण माझा असा एक्सपिरियन्स आहे, आलं जर आपण नंतर घातलं ना न शिजवता, बाकी सगळं शिजलेलं आहे, तर त्या आल्याचा ना जरा एक वेगळा एक वैस वास येतो त्या ग्रेव्हीला. म्हणून ते ह्या सगळ्याबरोबर ते आलं शिजू देऊया आपण, आलं पण आणि कोथिंबीरीचं देठ पण, जेणेकरून ते अशी एक होमोजेनियस ग्रेव्ही तयार होईल. आता हे छान मस्त झालंय ग्रेव्ही आपली. आपण आता गॅस बंद करूया आणि थंड करून हे ब्लेंडर बंद काढूया. हे साधारण वीस पंचवीस काजू आहेत, त्याच्यात आपण एक टेबलस्पून खसखस घेऊया आणि ती काजू खसखशीची पेस्ट करून घेऊया. हे बघा, ही आपली ग्रेव्ही तयार आहे, त्याचबरोबर आपली काजू आणखीन खसखशीची पेस्ट पण तयार आहे. आता आपण हे सगळं फोडणीला टाकायला घेऊया. आता पहिल्यांदा आपण टाकूया थोडं तूप,
अच्छा, सुया करायच्या, नॅचरल्स करायचं का? मग तसा टाईपचा करायचं. हा, आणि अ, हे तुला
नाचोस आणलेले आहेत ओरिजिनल.
त्या तुपामध्ये घालूया सगळे खडे मसाले.
उघडायला सगळी छोटा छोटा चाकू नाही आहे का?
तेजपत्ता टाकलाय, लवंगा टाकल्यात, दोन बडी इलायची,
नाही, तू त्या- छोट्यापेक्षा ह्याला चांगली धार धार आहे. उघडायचं टूल आहे उघडायचं तर.
दालचिनी
हो, अ, हे आहे का
अँड थोडे मिरे चार पाच. हे सगळं थोडंसं होऊ देऊया त्याच्यामध्ये.
हे वैभवला हवंय ना? हो, हे वैभव ते सोलकढी करतोय. तुला देते मी, थांब थांब.
काढावं लागेल काहीतरी.
इथे आहेत बोल्स काचेचे. मोठा हवाय थोडासा.
चिमटा घ्यावा लागेल, एक चिमटा.
अं, असा चालणार आहे का तुला?
आता याच्यामध्ये आपण जी पहिली केलेली ग्रेव्ही आहे ती टाकूया. कुठलीही पंजाबी गोष्ट करताना एक गोष्ट स्ट्रिक्टली लक्षात ठेवायची की कच्चं पाणी घालायचं नाही. तेव्हा आपण हे जे पाणी फिरवून घालू ना, ते पण एक त्याला एक उकळी घालून मगच आपण त्याच्यात घालायचं.
तर हा प्रत्येकाच्या सुया आणि हे वेगळं असतं ना जरा. ट्राय करून बघितलं.
आता हे आपण जरा सॉते होऊ देऊया ही ग्रेव्ही.
पण तू
आता आपण ही करी अजून जी होती आहे त्याच्यात ही काजूची पेस्ट घालूया, काजू आणि खसखशीची केलेली पेस्ट.
हे मला वाटतं तिला लागणार. घातलास तरी चालेल, पण थोडंसं दोन बोलमध्ये कमी करायचंय. हा, ठीक आहे, ठीक आहे. हा, एकच मिनिट.
कैरी अजून टाकू.
पेढी हवी आहे का? हो, एक आहे.
हे आता हे सगळं होऊ देऊया जरा. ह्याच्यात डायरेक्टली कुर्मा न टाकता आपण पहिल्यांदा थोड्याशा त्या भाज्या आहेत ना त्या तुपावर परतून घेऊया.
चिरून मग नंतर तुला हवा तेवढा घेणार आहेस का?
आपण त्या तुपातच पहिल्यांदा थोडंसं हळद घालूया आणि काश्मीरी मिरचीची पावडर घालूया. लसूण, काश्मीरी मिरचीची पावडर आणि हळद एवढंच घातलंय आपण त्याच्यात.
कसं म्हणाली तू
आणि त्यात आपण आता ह्या सगळ्या भाज्या सॉते करून घेऊया.
नाही, हे मा- हे फक्त मुलं वापरतात, ते पास्ता बिस्ताला.
आणि
पाणी होईल त्याचं. हे विथ क्रीम.
तिथे एक टोमॅटो पण आहे राजश्री.
आपण ह्या छान हलके हलके परतून घेऊया.
तिथे टोमॅटो टोमॅटो पण चिर ना. चिरते ना. आणि लिंबू आहे तुझं थोडं.
आता आपण थोडंसं मीठ घालूया, ह्या भाज्या परतून घेऊया. म्हणजे त्या कच्च्या भाज्या आपण त्या बनवलेल्या ग्रेव्हीत घालायच्या नाहीत. ग्रेव्ही आपण वेगळी परतली तुपावर, भाज्या वेगळ्या परतल्या तुपावरती, आणि मग आपण आता ते सगळं एकत्र मिक्स करायचं. आता ह्या ग्रेव्हीमध्ये, इथे ही जी ग्रेव्ही आहे ना मागे, त्याच्यात आपण हळद घालूया, काश्मीरी तिखट घालूया,
आहे तुमच्याकडे चॉपिंग बोर्ड आहे आणि चाकू कुठला घेऊ? हा, कुठचा पण घे त्या ह्याच्यातला. मोठा हवा असेल तर हा तो पण घेतो.
आता यात मीठ घालूया, अजून एक लाल तिखट आपण घालतोय, सगळे सुके मसाले घालतोय, आणि एक असा गरम मसाला घालायचा आपल्याला याच्यात आता
आता इथे एक डबा आहे. काय त्याच्यात खालून ठेवायचे का नुसतंच बाहेर करून? हा, म्हणजे कसं हे डब्यात कुठल्या हे आपल्या ट्रॅश can मध्ये घालून ठेवायचं नुसतं?
आहे ट्रॅश कॅन,
मग तिथे की बाहेर ठेवायची जेवणाची तिथे हा, मग
गरम मसाला, आणि काही तुम्हाला आता इथे मला एक किचन किंग मसाला मिळाला आहे तो मी घालते त्याच्यात.
तुला ट्रॅश बॅग हा, मला माझं काय
अदरवाईज युजली मी घरी स्वतःचा मसाला बनवते, जो आता बनवणं शक्य नाही आहे.
ह्याच्यातच टाक, तुला काय टाकायचं त्यात त्याच्यात टाक.
So I am putting all these masalas together.
हे मी ठेवले, तुला जेव्हा लागेल तेव्हा नंतर टाकून घे.
आता ही आपली ग्रेव्ही नाईन्टी पर्सेंट तयार आहे. आपल्या भाज्या झाल्यावरती मग आपण त्या ग्रेव्हीत त्या ॲड करायच्या.
काय हो, आता काढायला हरकत नाही. आणि एकदा सगळे या, एकदाच ते.
आता आपण जे ह्याच्यामध्ये दोन्ही ग्रेव्हीज आपल्या झाल्या आहेत आणि काजू आणि खसखसीची पेस्टही आपली झाली आहे. आपल्या भाज्याही सॉते करून झाल्या आहेत. ह्याच्यात आपण सगळे सुके मसालेही घातले. आपण ह्याच्यामध्ये घातलं हळद, तिखट, मीठ, एक किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला आणि धणा जिऱ्याची पावडर, अशा या सगळे सुके मसाले ह्याच्यात आता घालून झाले. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या ज्या भाज्या ज्या वेगळ्या सॉते केल्यात ना त्या आपण आता ह्याच्यात ॲड करूया.
या सगळ्या छान आपल्या भाज्या मस्त शिजल्या आहेत.
आता काय करू मध्ये?
सो ग्रेव्ही वेगळी करायची, भाज्या वेगळ्या सॉते करायच्या. दोन्हीलाही मीठ घालायचं. मीठ घालताना सांभाळायचं, कारण नाहीतर जास्त डबल मीठ होईल म्हणून.
नाही, ह्याच्यात मीठ घातलंय का परत? घेतलंच नाही. मला वाटलं कोणीतरी घेतले, कारण का त्याच्यात सोडा घातलेला म्हणून फुललं नाही.
आज आम्ही सगळेच जण काय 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 करतोय. वाडा चिरेबंदी आमच्या नाटकाची सांगता अमेरिकेमध्ये होते आमच्या ह्या इतक्या अमेझिंग प्रोजेक्टची.
ती दुसरी वाली कोलंबी पण खाण्याची आहे.
हा लागणार एवढं लागणार नाही आलं.
ताईला विचार.
कोलंबीचं एक सोड.
आता हे सगळं छान मिक्स झालंय.
आपण थोडा वेळ थांबूया, तिचा पेशंट ठीक होईपर्यंत.
याच्यामध्ये आपण वरून परत थोडंसं तूप सोडणार आहोत.
गोळी घेतो आधी जास्त.
हा, थोडं घट्ट केलं आणि त्यात थोडा सोडा टाकला आणि मग हळूहळू.
हा कुर्मा फार वॉटरी पण नसतो करायचा आणि फार ड्राय पण नसतो करायचा, त्यामुळे आपण हे करेक्ट त्याचं कॉम्बिनेशन केलंय. आपण ज्या भाज्या सगळ्या उकळल्या होत्या त्याचंही हे पाणी, हे सगळं गरम पाणी आपण आता ह्याच्यात ॲड करून टाकलंय. आता ह्याच्यामध्ये आपण घालूया कसुरी मेथी.
अक्षरशः पण प्रयोग जसं जसं सांगतोय. हा, झालं तुझं?
बघा, कसुरी मेथीचा खूप छान सुवास येतोय. आपला हा कुर्मा एकदम पातळ नाहीच झालेला आहे आणि एकदम ड्राय पण नाही झाला. त्याच्यात आपण घालूया थोडंसं क्रीम. थोडंसं घालूया.
मला वाटतं बस झालं ना?
तर अमेरिकेमध्ये असा शेट्टींच्या घराच्या किचनचा ताबा घेऊन मी बनवलाय व्हेजिटेबल कुर्मा, तो पण सुपरफास्ट. आणि काय माझं महत् भाग्य की हा सगळा व्हिडिओ शूट केला आहे एक अतिशय बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या श्रीयुत वैभव मागले यांनी. त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आता हे कसं लागतं ह्याचं टेस्टिंग करून कोणाला तरी मी चव घ्यायला लावते, कारण आपण नेहमीप्रमाणे प्लेटिंग करतो तसं आपण प्लेटिंग नाही करू शकत आहोत. तर I will please request you, कसा लागतोय मला फक्त सांग कुर्मा. काय त्याच्यात मीठ वगैरे काय कमी जास्त काय आहे ते वगैरे मला प्लीज.
ती आपली टेस्टर कुठे गेली?
नाही, you be the taster. आणि अतिशय सुगरणबाईला मी हे टेस्ट करायला देते. अतिशय सुगरणबाई आहेत आमच्या.
हम्म, मस्त झालंय, खरंच छान झालंय, खरंच छान झालंय.
खरं खरं सांगा, म्हणजे माझ्या प्रेक्षकांना माझं मीठ घालून थोडंसं तिखट करू.
थोडंसं मीठ आणि मसाला चालेल थोडासा. हम्म, हम्म, थोडं.
ओके, सी थोडंसं मीठ आता मी त्याच्यात अजून घालणार आहे आणि थोडंसं तिखट वाढवणार आहे, पण बाकी
हम्म. पण बाकी क्रीमीनेस आणि सगळं एकदम मस्त, अफलातून.
सो
भाज्या पण एकदम राईट टेंडर आहेत आणि क्रिस्प पण आहेत. चांगले.
thank you so much. So तुम्हाला जर माझा चॅनल आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकनला हिट करायला विसरू नका आणि अशा मस्त recipes साठी पाहत राहा Nivedita Saraf recipes. Thank you.